रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर कधी कधी असं काहीतरी वेगळं मी करते. आज बनवलं होतं रगडा पॅटीस, त्याचीच रेसिपी आहे ही, जी तुमच्यासोबत शेअर करते. रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग पाहूयात रेसिपी. इथं मी रगडा पॅटीससाठी पॅटीस कसं बनवायचं हे दाखवते. इथं मी अर्धी वाटी इतकं पोहे भिजवून घेतलेले आहेत. पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा धुवून चाळणीत असे नितळत ठेवले होते. या बाउलमध्ये पोहे घेतलेले आहेत. त्याच्यामध्येच एक गाजर, अर्धी वाटी वाटाणे आणि 5 बटाटे इतकं मी सगळं घेतलेलं आहे. हे सगळं मॅश करून घेणार आहोत आपण. बारीक चिरलेली कोथिंबीर ही याच्यामध्येच आपण घालणार आहोत. टेस्टसाठी खूप छान लागते. कोथिंबीर चांगली बारीक चिरून झाल्यानंतर मी याच्यामध्ये घालून घेत आहे. आता हे सगळं एका मॅशरच्या साहाय्याने एकजीव करून घेणार आहोत आपण. मॅशरच्या साहाय्याने असं एकजीव करून घेते. पावभाजीचा मॅशर आहे हा. आता हे सगळे एकजीव झाल्यानंतर जे बटाटे आपण 5 बटाटे होते माझ्याकडं, छोटे होते म्हणून मी 5 घेतलेले आहेत. तुमच्याकडे मोठे असतील तर 2च बटाटे यासाठी पुरेसे आहेत. 5 बटाटे असे मी किसणीवरती चांगले खिसून घेणार आहे आणि हेही चांगले एकजीव करून घेणार आहोत आपण याच्यामध्ये. बटाटे चांगले मॅश करून झाल्यानंतर इथं मी मसाले घालते. थोडंसं हे लाल तिखट तिखट आहे म्हणून थोडंसंच घातलेलं आहे. आता चिली फ्लेक्स घालत आहोत आपण, थोडंसं घालणार आहे, जास्त नाही. लाल तिखट रंग येण्यासाठी थोडंसं घालणार आहोत. रंगाचं तिखट आहे, बेडगी मिरचीचं तिखट नाही आहे हे, फक्त रंगासाठी घातलं. मी मुलींसाठी बनवणार आहे रगडा पॅटीस, त्यामुळे मी इथं थोडं तिखट कमी बनवते. तुम्हाला मोठ्यांसाठी बनवायचं असेल तर जास्त करू शकता. मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. आता हे सगळं चाट मसाला घालणार आहोत चवीपुरता थोडासा, आणि हे सगळं मिक्स करून घेऊन याचे कटलेट बनवून घेणार आहोत आपण. इथं आता हातानेच व्यवस्थित चांगलं हे मळून घेतलेलं आहे मी. आता छोटं छोटं घेऊन पॅटीस बनवून घेणार आहे मी हातावर असे थापून, मस्त असे थापून व्यवस्थित घ्यायचे आहे. असे सगळे गोल गोल पॅटीस बनवून घेणार आहोत आपण. सगळे पॅटीस मी बनवून घेतलेले आहेत. पोहे घातल्यामुळे पॅटीस खूपच कुरकुरीत आणि छान होतात. आता हे आपण फ्रीजरला 15 मिनटं फ्रीज करण्यासाठी ठेवणार आहोत, जेणेकरून थोडेसे ते सेट होतील आणि व्यवस्थित हे होतील, भाजले जातील. म्हणून इथं मी तवा ठेवलेला आहे आणि तव्याला अगदी थोडंसं तेल लावून व्यवस्थित पॅटीस मी दोन्ही बाजूनी खरपूस रंगावरती भाजून घेणार आहे.
असं त्याच्यावरती व्यवस्थित घालून दोन्ही बाजून असे खरपूस भाजून घेणार आहोत आपण, शालो फ्राय करून घेणार आहोत. हेच पॅटीस जर तुम्हाला डीप फ्राय करून घ्यायचे असतील तर कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पिठाची सरी बनवून त्याच्यात डुबवून ब्रेडच्या स्क्रममधून काढून आपण तेलामध्ये फ्राय करू शकतो. मला कमी तेलकट हवे होते म्हणून मी असे शालो फ्राय करून घेतलेले आहे तव्यावरती. दोन्ही बाजूने अगदी क्रिस्पी होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. आपले पॅटीस रेडी आहेत. चला तर आता रगडा बनवूयात आपण. रगड्यासाठी मी तवा रात्रभर सफेद वाटाणे भिजत ठेवले होते. आता ते कुकरमध्ये घालून घेत आहे आणि वाटाण्याच्या वरती पाणी येईल त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त घालणार आहे, कारण हा मऊसर असा वाटाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एक छोटी चमच हळद घातलेली आहे, मीठ घालणार आहोत चवीपुरतं आणि याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत. झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता साहित्य दाखवते रगड्यासाठी काय काय घेतलेलं आहे. एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहेत फोडणीसाठी, मोहरी घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे आणि एक छोटा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. हा कांदा वरून डेकोरेशनसाठी मी बारीक कट करून घेतलेला आहे. आपले वाटाणेही छान मऊसर शिजलेले आहेत. आता चला रगडा बनवूयात. गॅसवर कढई तापत ठेवून तेल टाकलं होतं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडतडल्यानंतरच पुढची फोडणी आपण करणार आहोत. जिरे घातलेले आहेत थोडेसे, कढीपत्ता घालणार, जिरे घातलेले आहेत थोडे, जिरे वाटीला चिकटले होते म्हणून मी हाताने टाकलेले आहे ते. आता कढीपत्ता घालणार आहोत आपण. कढीपत्ता घालून झाल्यानंतर एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला होता तोही घातला आहे. गुलाबी रंगावर छान कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, मस्त गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. हिंग घालणार आहोत फोडणीसाठी. मी कांदा घातल्यानंतरच हिंग घालते कारण तेलात हिंग जळला जातो म्हणून कांदा घातल्यानंतर हिंग घातलेला आहे मी. मस्त असं फ्राय करून घ्यायचा आहे कांदा हे आपल्याला तेलावरती. आता छोटा टोमॅटो होता तोही घालून घेतलेला आहे मी. टोमॅटो थोडा तेलात फ्राय झाल्यानंतर लाल तिखट घालून घेतलेला आहे. लाल तिखट हे रंगासाठीचं लाल तिखट आहे, थोडंसंच तिखट असतं, जास्त नाही आहे तिखट हे, त्यामुळं मी 1 चमचा इतकं घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण मऊसर टोमॅटो आणि कांदा होईपर्यंत परतवून घेणार आहोत आपण. मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे मऊसर चांगलं शिजवून घेणार आहोत या मसाल्यांसोबत.
आता छान हे मऊसर शिजल्यानंतर आपल्याला जे वाटाणे आपण शिजवून घेतले होते तेही याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. वाटाणे इतकेच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. वाटाणे जर याच्यापेक्षा कच्चे राहिले तर पोटाला त्रास होतो या वाटाण्यांनी, त्यामुळे वाटाणे खूप छान मस्त शिजवून असे घ्यायचे आहेत. आता सगळं मिक्स करून चांगली खळखळून एक उकळी काढून घ्यायची आहे. मीठ आपण वाटाणे शिजवताना घातलं होतं, त्यामुळे इथं काय मीठ चेक करूनच घालायचं आहे. कमी वाटलं तरच घालायचं, नसेल वाटत तर नाही घालायचं. मस्त असं आता मी मला कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, जास्त नाही. आणि आता चांगली खळखळून उकळी काढून घेणार आहोत आपण याला. बघू शकता असं व्यवस्थित उकळी आलेली आहे, अगदी मस्त रगडा झालेला आहे आपला. वरून थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. रेडी आहे आपला रगडा. चला तर मग प्लेटमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला रगडा पॅटीस. अगदी सुरेख आणि छान डिश आहे. एका डिशमध्ये पोट भरतं पण मन नाही भरत, इतकी टेस्टी आणि छान होते ही रेसिपी. इथं मी प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 पॅटीस घालून घेतलेली आहेत, मधोमध ठेवणार आहे. आता याच्यावरती आपण रगडा घालून घेणार आहोत. ही पॅटीस तुम्ही अशीच बनवून गोड चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच शेअर करेन. रगडा पॅटीस बरोबर ही अशीही खाऊ शकता तुम्ही कटलेटसारखे. आता आपण रगडा घालूया. याच्यावरती मस्त असा रगडा टाकून घ्यायचा आहे. गरम गरम रगडा आणि ही टिक्कीसुद्धा गरम गरम आहे. असा भरपूर सारा रगडा घातलेला आहे मी. आता ज्या 2 चटण्या बनवलेल्या आहेत आपण, गोड आणि तिखट, त्याही मी इथं घालणार आहे. गोड चटणी, तिखट चटणी आणि रगड्याची टेस्ट अप्रतिम लागतो हा पदार्थ. गोड चटणी घालून घेतलेली आहे. मस्त अशी भरपूर सारी गोड चटणी घालून घेतलेली आहे. मस्त अशी गोड चटणी घालून झाल्यानंतर याच्यावरती आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा होता तोही मी टाकून घेत आहे. बारीक चिरलेला कांदा, गोड चटणी, तिखट चटणी, रगडा आणि पॅटीस, मस्त डिश लागते ही. पॅटीस तुम्ही सकाळी गडबड होत असेल ब्रेकफास्टला जर करत असाल तर पॅटीस रात्रीच बनवून सकाळी फक्त शालो फ्राय करून घ्यायचे. आता मी तिखट चटणी घातलेली आहे. ही कोथिंबिरीची डाळ्यांची चटणी आहे. गोड आणि तिखट चटणीचा व्हिडिओही आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली देणार आहे, तिथून तुम्ही बघू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी मी घेऊन येत चालेन. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुमच्या कमेंटमुळे मला समजतं की काय बरोबर काय चुकीचं आहे माझं, त्यामुळे कमेंट जरूर करा. भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye. Like, share, subscribe please.